टाटा स्टील कंपनीमध्ये वायू गळती, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून खालापूरमध्ये मॉकड्रिल. रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून सावरोली ग्रामपंचायत हद्दीतील टाटा स्टील कंपनीमध्ये वायू गळती झाल्याची खबर दिली गेली. आपत्ती व्यवस्थापनाकडून ही माहिती मिळताच खालापूर तालुका आपत्ती व्यवस्थापन प्रमुख तहसीलदार आयुब तांबोळी, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांनी तात्काळ सर्व यंत्रणांना वायुगळती झालेल्या ठिकाणी रवाना होण्याचे आदेश दिले. खालापूर तालुका पोलीस ठाण्याची यंत्रणा, खालापूर तालुका महसूल विभागाचे विविध अधिकारी, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, टाटा स्टील कंपनीचे अग्निशमन दल आणि सुरक्षा कर्मचारी तसेच अन्य संस्थांचे पदाधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी एम. के. म्हात्रे यांनी तात्काळ प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व यंत्रणांचे कौतुक केले आणि अशाच पद्धतीने कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी सतर्क राहण्याचे आदेश दिले.
आज माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी रायगड यांच्या आदेशानं आपण आज या ठिकाणी या खालापूर तालुक्यामध्ये गॅस लिकेज याचं एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं होतं आणि या मॉकड्रिलच्या माध्यमातून आपलं जे जिल्हा प्रशासन असेल, खालापूर तालुका प्रशासन असेल, या संपूर्ण प्रशासनाला, मग त्याच्यामध्ये पोलीस असतील, ज्या सामाजिक संस्था आहेत, प्रामुख्याने गुरुनाथ साटेलकर साहेब हे प्रत्येक वेळेला मदत करत असतात आणि त्यांच्या संस्थेला सुद्धा आपण या ठिकाणी कॉल केला होता. त्यानंतर इथं जी तालुक्यामध्ये असणारी यंत्रणा जी आहे, या संपूर्ण यंत्रणेला आपण कॉल केला होता. या ठिकाणी सर्व यंत्रणेने चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद या मॉकड्रिलसाठी दिलेला आहे. प्रामुख्याने उल्लेखनीय बाब म्हणजे श्री गुरुनाथ साटेलकर यांनी प्रथम दर्शनी या ठिकाणी या मॉकड्रिलच्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे आपण अलर्ट राहा असे मी अपेक्षा करतो. माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी व अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन रायगड जिल्हा यांच्या वतीने आपले सर्वांना मी धन्यवाद देतो आणि हा मॉकड्रिल संपला असं जाहीर करतो.
गेल्या काही दिवसात रसायनी, पाताळगंगा, डोंबिवली, महाड आदी ठिकाणी घडलेल्या अग्निप्रलय आणि वायुगळतीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील यंत्रणा किती सतर्क आहेत याचा आढावा आणि अंदाज घेण्याच्या दृष्टिकोनातून या मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आल्याची माहिती एम. के. म्हात्रे यांनी दिली आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.